टेकुळे, टेक, अळंबी किंवा गावठी मशरूम काही सुद्धा म्हणू शकता. नावात काय पडले, पण भाजी मात्र याची खूपच छान लागते. मला तर हे कधी मार्केटमध्ये येतात असं होतं, वर्षातून एकदा तरी मी याची भाजी नक्कीच खाते. आणि आता पाऊस पडला होता, श्रावण महिना सुरू झाला की हे टेकुळे येतात, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा मार्केटमधून हे टेकुळे आणलेत आणि याला स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं आणि त्यानंतर याचे छोटे छोटे जे आहे ते पीस करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये अळ्या सुद्धा असू शकतात. थोडा वेळ जर झाला तर हे ओपन होतं. ही जी छत्री आहे ती आता आम्ही आणले ते सध्या बंद असलेले आहेत, काही असतात ते ओपन सुद्धा असतात, अळ्या असतात, बघून हे कट करायचं. आता छान असे हे टेकुळे कट करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये कांदा घातला, कांदा छान परतून घेतला की त्याच्यामध्ये घालायचे आहे टेकुळे आणि याला तेलावरती छान असं परतून घ्यायचंय. हे टेकुळे ना दुपारच्या वेळेमध्ये आणले होते आणि आता संध्याकाळी ह्याची भाजी करायची होती, त्याच्यामुळे हळद मीठ लावून याला चांगलं वाफ काढून घेतली म्हणजे हे खराब होत नाही आणि संध्याकाळी याची भाजी करणार आहे. तुम्ही जर लगेच खाणार असाल तर तुम्ही याच्यामध्येच मसाला वगैरे घालून ही भाजी बनवू शकता, पण संध्याकाळी बनवायची असल्यामुळे आम्ही असं करून ठेवलं. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं सुद्धा म्हणतात. तर खोबरं आणि ते चांगलं भाजून घेतलं आणि मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. तर हा आपला मसाला बनवून झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर संध्याकाळी फोडणी घालणार होतो, भाजी करायची होती, त्याच्यामुळे कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये लसूण घातला, लाल तिखट घातलं आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि फुटाणे जे आपण बारीक केले ते घातले आणि त्यातच जे टेकुळे आपण हळद मीठ लावून वाफू काढून घेतली होती ती घालायची आणि छान असं हे तेलावरती आपण फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ आधीच घातलं होतं त्याच्यामुळे मीठ घालायची काही गरज नाही. आणि आता त्याच्यामध्ये घालायचा आहे काळा मसाला. आमच्या प्रत्येक भाज्यांमध्ये काळा मसाला हा असतोच. तुम्ही अशी सुकी भाजी सुद्धा करू शकता, पण आम्ही थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार होतो, तर पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं, वरून कोथिंबीर घालायची आणि गरमागरम टेकुळ्यांची भाजी खायची. तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.